LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
धक्कादायक बातमी, विट्यात स्टील दुकानाला भीषण आग, चार जणांचा होरपळून मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी.
काहीच उपयोग होत नाही.
सांगली जिल्ह्यातील विटा शहर हादरवणारी घटना घडली असून सावरकर नगर भागातील जय हनुमान स्टील या भांड्याच्या दुकानाला लागलेल्या भीषण आगीत एक संपूर्ण कुटुंबावर काळाने झडप घातली. या आगीत दुकान मालक विष्णू जोशी वयवर्ष पंचेचाळीस, पत्नी सुनंदा वयवर्ष अडतीस तर मुलगी प्रियंका इंगळे वयवर्ष तीस आणि नात सृष्टी इंगळे वयवर्ष तीन यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर मुलगा सूरज जोशी आणि नातेवाईक कमलाकांत भोसले हे गंभीर जखमी झाले आहेत. जोशी कुटुंबात आगामी आठवड्यात लग्न सोहळ्याची तयारी सुरू असतानाच हा काळीज पिळवटून टाकणारा प्रकार घडलाय. अचानक लागलेल्या आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केले. तातडीने अग्निशामक दलाच्या सहा ते सात गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. नागरिकांच्या मदतीने आग विझवण्याचे आणि अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू झाले. आमदार सुहास बाबर अँड ॲडव्हो आणि ॲडव्होकेट वैभव पाटील यांनीही घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक माहितीनुसार आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या भीषण घटनेमुळे विटा शहरात शोककळा पसरली असून परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.